नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण शेवगाच्या शेंगाची आमटी बनवते. तर अशा पद्धतीने बघा शेंगा मी कापून घेत आहे आणि वरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी वाटणाची तयारी करते. इथे मी 2 कांदे घेतलेत आणि बटाटे पण कापून घेतलेले आहेत. त्यामध्ये 2 कांदे कापून घ्यायचे आहेत मोठे मोठे. त्यानंतर टमाटे पण असे मोठे मोठे कापून घ्यायचे बघा अशा पद्धतीने, कारण आपल्याला वाटायचं आहे ना. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच माझ्या या तुम्ही रेसिपी पाहत असाल किंवा पहिल्यांदाच चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा. आता आपण वाटण हे तयार केले बघा. कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा आणि टमाटे. आता इकडे मी तांदूळ घेतले, तांदूळ आपले साफ केलेलेच आहेत. तर मी टोपातच आता भात बनवत आहे. तांदूळ धुवून ठेवते. आपल्याला 2 पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही कुकरमध्ये पण बनवू शकता, पण मला भात हा थोडाच ठेवायचा आहे. मी टोपात ठेवते, कुकर मोठा आहे माझा. आणि 2 पाण्याने असा स्वच्छ धुवून आपण ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा तांदूळ धुवून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला जितकं पाणी पाहिजे तेवढं आपण टाकायचं आहे. भाताच्या वर म्हणजे तांदळाच्या वरती अर्धा इंच पाणी राहिलं ना का भात बराबर होतो. आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर काही लोक मीठ खात नाहीत, पण आम्हाला मीठ पाहिजे भातामध्ये. चला तर आता गॅस चालू केलेला आहे आणि भाताचा टोप ठेवला आहे. आता यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे चमच्याने हलवून घ्यायचं, म्हणजे मीठ एका बाजूला राहणार नाही. आता आपण जे वाटण काढलेलं आहे हे वाटण आपण वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सर्व टाकून घेते, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. आणि मस्त असं बारीक वाटायचं आहे, असं जाडं वगैरे नाही ठेवायचं, कारण भाजीला मग तसं चव नाही येणार. तर हे सर्व आपण आता वाटून घ्यायचं आहे. आता मी मिक्सरला फिरवून घेते. तर बघा आपलं हे वाटण झालेलं आहे. आता यामध्ये ना सुक्कं खोबरं आहे मी किसून घेतलेलं, तर हे 3 चमचे मी खोबऱ्याचं किस आहे हे टाकून घेते. आणि आता परत एकदा आपण छान असं वाटून घ्यायचं आहे, कारण ते मिक्सरचं भांडं फुल भरलं होतं ना, त्यामुळे मी नंतर टाकले. तर वाटण आपल्याला झालेलं आहे. आता आपण इथे भात बघा, भाताला छान अशी उकळी आलेली आहे, त्यामुळे आता गॅस बारीक करायचं आहे आपल्याला. झाकण ठेवते आणि गॅस बारीक करून घेते, म्हणजे भात आपला व्यवस्थित होतोय, काही परत बघायची गरज नाही. आणि मग आता इथे कढई ठेवून घेतले. आता यामध्ये तेल ओतून घेते मी.
इथे मी 3 चमचे तेल ओतून घेतलेलं आहे. तेल बघा आपलं छान गरम झालेलं आहे. आता ही मोहरी आहे ना, ही फुटल्यानंतर आपण यामध्ये अद्रक लसूणचा मसाला, नंतर कढीपत्ता. तर मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. अद्रक लसूणचा मसाला आहे, ह्याला चांगलं आता परतून घ्यायचं, कारण मी अद्रक लसूण हे ना वाटून ठेवलेलं असतं, त्यामुळे वाटणात नव्हतं टाकलेलं. आता आपण जे वाटण केलेलं आहे ते आपण यामध्ये टाकायचं आहे. आता हे वाटण आहे ना, आपण कांदा खोबरं घेतलं होतं, हे कच्चंच घेतलं होतं, भाजून घेतलेलं नाही, त्यामुळे वाटण आहे ना चांगलं आपल्याला परतवून घ्यायचे. तर वाटणाला आपल्याला चांगले 1-2 मिनिटं छान परतवायचे मध्यम गॅसवरती. तर वाटण बघा आपलं छान असं तेल सोडायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकायचे आहेत. लाल मिरची पावडर मी अर्धा चमचा घेतलेला आहे, तिखट आहे तो मसाला. हळद, त्यानंतर धना जिरा पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, थोडीशी हिंग. आता हे मसाले आहेत ते आपण परत एकदा चांगले परतवून घ्यायचे आहेत. छान असं परतवून झाले बघा. आता यामध्ये आपण थोडासा काळा मसाला टाकायचा आहे. तर मी पहिले टाकलेला नाही तो मसाला, मी आत्ता टाकणार आहे. तर त्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. आणि तिकडे आपला भात पण झालेला आहे. तर इथे मी 1 चमचा आणि आणखीन थोडासा काळा मसाला टाकते. काळा मसाला म्हणजे हा आमच्या गावाकडचा, त्याच्यात कांदा खोबरं सगळंच असतं. छान असा मसाला परतून झाला आहे बघा, मस्त असं मिक्स झाले, एकजीव झालेला आहे. आता यामध्ये आपण शेवगाच्या शेंगा आणि बटाटा परत एकदा छान आता मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला रस्सा किती पाहिजे तसं पाणी टाकायचं आहे. आपण शेंगा वगैरे म्हणजे शिजवून घेतलेले नाही आहेत, बटाटे पण कच्चे आहेत, शेंगा कच्च्या आहेत, म्हणजे थोडंसं पाणी आपल्याला जास्त टाकायचं आहे, कारण शिजायलासुद्धा पाणी लागणार आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि आता हे आपण मिक्स करायचं आणि यावरती आपण झाकण ठेवायचे. एक 3 मिनटं ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे.
पाहू शकता मस्त अशी ही शेवगाच्या शेंगाची आमटी आपली झालेली आहे. तोपर्यंत मी त्या बाजूला भाकरी पण करून घेतल्या होत्या. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. वाव, मस्त ही आपली शेवगाच्या शेंगाची आमटी किंवा भाजी तयार आहे. पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आणि आता मी ताट करून घेते बघा. आणि शेंगा शिजल्या का नाही ते पण दाखवते. मस्त आपल्या शेंगा शिजल्या आहेत, बटाटे शिजलेले आहेत. आता लगेच ताट करायचं आहे. तर इथे आपला गरमागरम भात, भाकरी आणि आमटी. तर कसं आहे, अशी आपली ही तिखट मसाल्यावाली आमटी केली ना, तर आपल्या आमटीबरोबर आपण भाकरी चपाती पण खाऊ शकतो आणि भात पण खाऊ शकतो आणि मस्त लागते एकदम. म्हणजे मटणापेक्षा पण ही भाजी छान लागते, मटणापेक्षा पण भारी लागते. तर आपला ताट आता तयार करते आणि झालेलाच आहे. बघा किती मस्त आमटी झाली. लोणचं थोडंसं घेते ताटात आणि ओमनी वडे आणले होते तर ते पण मी ताटात ठेवलेले आहे. तर मैत्रिणींनो चला तुम्ही पण या जेवायला. आणि हां, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.